नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अफगाणचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुताकी हे दिल्लीमध्ये आले. त्यानंतर मी एक व्हिडिओ केला. तो व्हिडिओ प्रकाशित होऊन मला वाटतं काही तास उलटलेले आहेत आणि साधारण त्याच दरम्यान बातम्या यायला सुरुवात झाली की पाकिस्ताननी काल रात्री म्हणजे 9 ऑक्टोबरच्या रात्री काबूलवरती भीषण हल्ला केला. त्याच्यावरती मिसाईल्स पाठवली गेली आणि त्याचं लक्ष जे होतं ते टीटीपीचा लीडर नूर वली मेहसूद ह्याला जणू ठार मारण्यासाठीच ही मिसाईल्स पाठवली गेली असं दिसतंय. एकंदरीमध्ये ज्या वृत्तपत्रांनी ज्या बातम्या दिलेल्या आहेत त्यानुसार साधारणपणे 50 लाखाची वस्ती असलेलं काबूल हे शहर आहे. त्या शहराच्या भोवती मध्ये असा हल्ला, एअर स्ट्राईक केला गेला. ही अतिशय भीषण कथा आहे. म्हणजे एक प्रकारे पाकिस्ताननी काय म्हणायचं, अफगाणिस्तानचे नेते भारताला भेट देत आहेत आणि मैत्रीची हवाला देत आहेत, ग्वाही देत आहेत, तेव्हा पाकिस्ताननी असा हल्ला करावा याचा अर्थ स्पष्ट आहे. आणि मी म्हटलेलं होतं की भारताने सैन्य पाकिस्तानला चकवा देऊन त्यांच्या भारत सीमेवरती हलवायला लावल्यानंतर आता अफगाण सीमा जी आहे ती उघड्यावर पडेल आणि त्याच्या संदर्भाने माझा व्हिडिओ होता. त्याच्यामध्ये आता नूरवली मेहमूदची हत्या झाल्याचं वृत्त जे आहे ते अमू टीव्हीच्या सूत्रांच्या हवाल्याने दिलं गेलं. खरं हा एक पाकिस्तानच्या हिटलिस्ट वरती होता, त्याच्यावरती 50 लाख डॉलरचं इनाम होतं आणि त्याला आंतरराष्ट्रीय टेररिस्ट म्हणून घोषित केलं गेलेलं होतं. या सगळ्या बातम्या आल्या आणि असं दाखवलं गेलं जणू काही की आम्ही टीटीपी वरती हल्ला करतोय, अफगाणवर तालिबानांवरती हल्ला करत नाही. टीटीपीला आश्रय जर का अफगाण तालिबान देत असतील तर आणि तो तिथे जर का लपला असेल तर आम्हाला तिथे हल्ला करावा लागतो वगैरे अशी मखलाशी जी आहे सगळी ती पाकिस्तानचे लोक देतील. परंतु या हल्ल्यानंतर आता पाकिस्तानमधले काही महत्वाचे नेते जे आहेत ते देशाबाहेर गेलेले दिसत आहेत. एकंदरीतच परिस्थिती अत्यंत भीषण आहे. पण आता जी बातमी आलेली आहे त्यानुसार ह्या नूरवली मसूद जो आहे त्यांनी आपल्या आवाजात रेकॉर्ड केलेला एक संदेश प्रसृत केलेला आहे. या संदेशामध्ये आजच्या तारखेचा उल्लेख आहे, समावेश आहे आणि आपण जिवंत असल्याची ग्वाही त्यांनी त्या संदेशामध्ये दिलेली आहे. इथून पुढे आपण अशाच पद्धतीने पाकिस्तान बरोबर लढा देत राहू असंही त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. तेव्हा Following the spread of the news about killing of Mufti Noor Wali Mehsud, the leader of Pakistani Taliban, a message in his voice has been broadcast in which he assures of his being alive by mentioning the date of the day. It had previously been stated that he was killed in Kabul. Pakistani aircraft also targeted Nangarhar and Paktia in addition to Kabul for attacks. The spokesperson of the country's army is scheduled to hold a press conference tomorrow. उद्या प्रेस कॉन्फरन्स होईल, त्याच्यामध्ये आणखी काही खुलासे येतील. या बातमीत सांगितलंय त्याप्रमाणे काबूल व्यतिरिक्त पक्तिया आणि अन्य शहरांवरती, नंगरहारवरती सुद्धा त्यांनी हल्ले केल्याचं दिसतंय. एअरक्राफ्ट गेलेली आहेत, म्हणजे कुठे नुसते काही ड्रोन हल्ले झालेले आहेत अशातला भाग नाहीये. तेव्हा पाकिस्तान चिरडीला आलेला आहे हे आपण समजू शकतो. आणि मुत्ताकी यांच्या दिल्ली व्हिजिटला एक प्रकारे गालबोट लावण्यासाठी किंवा आम्हाला तुम्ही तिथे जाऊन काय बडबड करणार आहात ती माहिती आहे आणि तुम्ही भारताशी हात मिळवता आहात ह्यालाच अपशकून करण्याचा हा सगळा मार्ग त्यांनी शोधून काढलेला आहे. तेव्हा ह्यातून निष्पन्न काही होणार नाही. त्यांचं आणि तालिबानांचं किती बिनसलेलं आहे हेच सगळ्या मध्य पूर्वेच्या देशांच्या पर्यंत पोहोचू शकेल हा संदेश. एक काळ त्याच तालिबानांच्या पाठीवरती स्वार झालेले होते हे पाकिस्तानी, पण आज मुत्ताकी यांनी दिल्लीमध्ये तीन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या. We will always stand with India, we will never go against India and will not allow anti India activity on our soil. आमच्या जमिनीवरून, आमचं सार्वभौमत्व जिथे आहे तिथे भारत विरोधी कारवायांना आम्ही थारा देणार नाही. ही जी आश्वासनं मुत्ताकी यांनी दिलेली आहेत ती अत्यंत महत्वाची आहे. It is a, मी म्हणेन की प्रचंड मोठा टर्न आहे संपूर्ण भारत पाकिस्तान उपखंडातील हालचालींना खूप मोठा वेग आलेला आहे आणि त्याचं केंद्र कदाचित आता अफगाणिस्तान होऊ शकेल, ज्याचा उल्लेख मी माझ्या काही तासांपूर्वी प्रकाशित केलेल्या व्हिडिओत केलेला होता. तो व्हिडिओ बघावा अशी मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करते आणि ह्या व्हिडिओ सोबतच त्याला न्याय द्या, त्याची लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. तरच तुम्हाला ह्या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या केवळ तुमच्यापर्यंत नाही तर तुमचे जे जवळचे आणि मित्र असतील, नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवता येईल. धन्यवाद.